गणेश उत्सवच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
पायात बाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज ताशाचा आवाज करारा झाला रे गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज करारा झाला रे गणपती माझा नाचत आला.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
सुख करता दुःख हरिता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कणके झळके माळ फळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा. हिरे झडित मुकुट शोभतो बोरा, रुंझुनती पुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सर्व सोंड वाकड द्रव टिंडेना. तास रामाचा वर्ता विसरना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. घाली नोटांगणवरी न चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगन आनंदे.